प्रथम भगवान बुद्धाला त्रिवार वंदन करतो. सर्व उपासकांना जय भीम आणि नमो बुद्धाय. आजचा प्रवचनाचा विषय आहे, प्रत्येक बौद्ध उपासकाला दोन मुलं आहेत. त्या दोन मुलापैकी एक मुलगा हा राज्याचा किंवा देशाचा CJI व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या मुलाने America, England, Japan, Germany अशा विदेशामध्ये त्यानं नोकरी करायला पाहिजे, लठ्ठ पैसा कमवायला पाहिजे आणि देशात येऊन समाजाचं आणि देशाचं विकास करायला पाहिजे. हा आजचा आपला प्रवचनाचा विषय आहे. तर बंधू भगिनींनो, तर पहा की आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहे भूषण रामचंद्रजी गवई. आता भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. 6 महिन्यासाठी त्यांचं सिलेक्शन झालं आहे, काही 4 महिने झालेले आहे आणि 2 महिने शिल्लक आहे. एकदम निष्ठावान माणूस, घटनेचा पुरेपूर अंमल करणारा आणि योग्य न्याय देणारा. परंतु बघा, ह्या मनुवादी देशामध्ये त्यांचे हाल काय होत आहे. थोडंसं का त्यांनी म्हटलं, एकदा काय झालं की 8 दिवसा अगोदरची गोष्ट आहे, एका माणसानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि याचिका दाखल केल्यानंतर त्यांनी सांगितलं की खजुराहो जे लेणी आहे, या खजुराहो लेणीची जे विष्णू मूर्ती आहे तिचा जो धड आहे आणि जे मुंडका आहे अलग झालेला आहे, तर याची पूर्णपणे पुनरुत्थान करण्यात यावं. आता हे काय सर्वोच्च न्यायालयाचं काम आहे? एवढं तर एक कोणीही 10, 20, 100 उपासक येऊन पैसा लावून याचं काय करू शकले असते, उत्थान करू शकले असते. पण केस कुठे टाकली? सर्वोच्च न्यायालयात केस टाकली गवई साहेबांना. आता गवई साहेबांना म्हटलं की हे काही सर्वोच्च न्यायालयाच्या हाताखालची काही गोष्ट नाही आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या हाताखालची गोष्ट नाही आहे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या अंडरमध्ये येणारे हे काही काम नाही आहे. हे कोणाचं आहे? तर हे जे उत्खनन करणारे जे आहे उत्खनन करणारे जे आहे तर त्यांचं हे काम आहे, तुम्ही त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडे अर्ज करा, हे सर्वोच्च न्यायालयाचं काम नाही आहे. तर आणि त्यांनी एक शब्द म्हणून दिला, तर तुम्ही एवढे श्रद्धावान आहे, तुम्ही एवढे श्रद्धावान आहे तर तुम्ही का, तुम्ही एवढे श्रद्धावान आहे तर तुम्ही का भगवान विष्णूची आराधना करत नाही आणि त्यांनाच अशी विनंती करत नाही किंवा त्यांची उपासना करून त्यांना म्हणा की भगवंता, आमच्या लेणीचा पुनरुद्धार करून द्या आणि तुमचं जे शिर अलग झालेलं आहे ते जुडून द्या. तर एवढं त्यांनी म्हटलं नाही, थोडंसं उपहासात्मक थोडेसे एक शब्द बोलले, तर एवढ्यासाठी एवढा देशामध्ये एवढा त्यांच्या विरुद्ध लागले लोक, त्यांना मारण्याची धमकी देत आहे, कोणी त्यांना काय काय करत आहे, किंवा आता तर काल 2 दिवसा अगोदर एका वकिलाने सुप्रीम कोर्टाच्या एका वकिलाने काय काढला, जुता काढला आणि त्याच्यासमोर असा लहरवला, मारला जरी नसला पण त्यासमोर लहरवला. आता बघा, सर्वोच्च न्यायालय म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे, खूप मोठं आहे आणि तिथे वकिली करणारा सुद्धा माणूस हा काही साधारण माणूस नाही आहे. एवढा मोठा माणूस आणि एवढ्या मोठ्या न्यायालयात एवढी त्याची हिंमत, जर त्यांच्यावर त्यांनी एवढाच गुन्हा केला होता तर त्यांच्यावर केस करायला पाहिजे होती, त्यांच्यावर केस करून त्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं, परंतु कायदा हाती घेऊन आणि त्यांच्यावर काय केला, त्यांच्यासमोर जुता लहरवला. आणि सोशल मीडियावर किंवा जे न्यूज आहे आपल्या मुख्य न्यूज आहे याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या विरुद्ध खूप मोठ्या प्रमाणे षडयंत्र रचण्यात येत आहे आणि त्यांना खूपच हिंदू धर्माचे विरोधक म्हणून संबोधण्यात येत आहे. अशा प्रकारची हे विवंचना आपल्या समाजाची आहे. हे पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहे आतापर्यंतच्या इतिहासामधले. आणि बघा, एक सरन्यायाधीश सुद्धा या देशातील मनुवाद्यांना सहन होत नाही, तर का या देशाचा पंतप्रधान झाला तर सहन होईल? नाही ना. तर मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? त्यांच्या आईनं बघा, हा गुन्हा नाही झाला त्यांचा, तर त्यांच्या आईनं जेव्हा RSS आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, यांनी काय केलं, त्याच्या आईला दसऱ्याला आमंत्रित केलं की आमच्या कार्यक्रमाला या, परंतु त्यांनी स्पष्ट नकार दिला की मी येणार नाही. याचा सुद्धा काय झाला, त्यांच्यावर बदला घेण्याच्या सुडीचा विचार करण्यात आला. इतकंच नाही तर त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात मानहानी किंवा त्यांचा अपमान सुद्धा दररोज करण्यात येत आहे. तर अशी परिस्थिती आपल्या देशातही आहे. तर बघा, तर तुम्हाला माहीत आहे, काय माहीत आहे की आज मी आता हे माझंच काम नाही की सर्व जातीला त्यांचा इतिहास समजून सांगावं. प्रत्येक जातीतील माणसाने, सुशिक्षित माणसाने त्यांनी त्यांच्या जातीचा, त्यांच्या लोकांना इतिहास समजून सांगावा. त्यांना सांगावं की तुम्ही पूर्वी काळीचे बौद्धच होता, आजही बौद्धच आहे आणि उद्याही बौद्धच राहा. खऱ्या धम्माची तुम्ही जाणीव करून घ्या. एवढं त्यांच्या त्यांच्या लोकांना त्यांनी समजून सांगायला पाहिजे. तर बघा, भगवान बुद्ध हे आजचे जे SC ST OBC आहे यांचेच काय पूर्वज आहे. यांच्यातून भगवान बुद्ध हे जे आजचे जे महार आहे हे पहिल्या काळचे काय बुद्धिस्टच आहे. भगवान बुद्धाच्या काळाचे हे बुद्धिस्टच आहे. भगवान बुद्ध त्यांचेच पूर्वज आहे. म्हणजे भगवान बुद्धाचा जन्म या SCचे जो लोक आहे यांच्यामधूनच झाला आहे. आणि या भगवान बुद्धाचे नंतर उत्तराधिकारी कोण आहे तर सम्राट अशोकच आहे. आणि सम्राट अशोकाचे उत्तराधिकारी कोण आहे तर आजचे OBC, other backward classes, तुम्हाला माहीत आहे OBC कोण आहे, हे त्यांचे उत्तराधिकारी आहे. म्हणजे 12व्या शतकापर्यंत जोपर्यंत नालंदा विद्यापीठ जाळलं, नष्ट करण्यात आलं नाही तोपर्यंत भारत बौद्धमय होता. आणि 9 लाख पांडुलिपी या नालंदा विद्यापीठात होत्या. आणि एकटं नालंदाच विद्यापीठ नाही तर असे 35च्या वर विद्यापीठ भारतामध्ये त्यावेळेस उपस्थित होते. भगवान बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा तक्षशील नावाचं विद्यापीठ होतं. त्या विद्यापीठामध्ये धम्म, शास्त्र, विज्ञान, भाषा, संस्कृत, संस्कृती म्हणजे अशा प्रकार ज्या ज्या गोष्टी होत्या त्या सर्व शिकवल्या जात होते. कुठल्याच प्रकारे वेद, उपन्यास, रामायण, महाभारत शिकवल्या जात नव्हतं, कारण त्यावेळेस ते उपस्थितच नव्हतं. अशा प्रकारे तक्षशिला पहिल्या शतकामध्ये पहिल्यापर्यंत होतं, नंतर नष्ट झालं. सम्राट अशोकाने नालंदा विद्यापीठाची नीव टाकली आणि ते 12व्या शतकापर्यंत नालंदा विद्यापीठ काय झालं, एक उदयास आलं, एक मुख्य. या नालंदा विद्यापीठामध्ये, तेल्हारा विद्यापीठामध्ये, विक्रमशिला विद्यापीठ असे त्यावेळेस एकूण पहिल्या शताब्दीपासून तर 12व्या शताब्दीपर्यंत 35 विद्यापीठ, 35 महाविहारे भारतामध्ये विद्याची केंद्र होते. या सर्व विद्यापीठांमधून बौद्ध धम्म, संस्कृती आणि त्यांचं वाङ्मय, तसंच विज्ञान, तसंच आयुर्वेद हे सर्व शिकवल्या जात होतं. धम्माचं आचरण कसं करायचं. आणि या विद्यापीठांमध्ये फक्त भारतातलेच लोक शिकत नव्हते तर विदेशातले सुद्धा लोकसुद्धा शिकायला येत होते. एवढा आपला इतिहास होता, भरीपूर्ण इतिहास होता. आपण आपला जर इतिहास पाहिला, आजचे जे महार आहे, पूर्वीचे सातकर्णी, यांचा पहिला सातकर्णी राजा जो सम्राट अशोकाच्या खाली प्रभावाखाली राज्य करीत होता. तिथून नंतर स्वतंत्र राज्य ईसापूर्व पहिल्या किंवा दुसऱ्या पहिल्या शतकामध्ये त्याने निर्माण केलं आणि तिथून त्याचं सातकर्णी, त्याला सातवाहन म्हणतात, यांचं राज्य आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि इतर कर्नाटक या तीन चार स्टेटपर्यंत काय होतं, हे राज्य चालवत होतं.
सांगून जाते ना.
म्हणजे जवळपास 450 वर्षापर्यंत या सातकर्ण्यांचं, या सातवाहनांचं भारतावर राज्य होतं. म्हणजे सातकर्णी हे लोक जर पाहिले तर सातकर्णी कोण होते? आता सातकर्णी हे लोक मातृसत्ताक लोक होते. मातृसत्ताक म्हणजे त्यांच्या नावाला आईचं नाव लागत असे. आई गौतमी पुत्र सातकर्णी, त्यांच्या आईचं नाव होतं गौतमी आणि सातकर्णी ते गौतमी पुत्र सातकर्णी अशा प्रकारचे त्यांचे नावं होते. मातृसत्ताक होते, आईला खूप महत्त्व द्यायचे. आणि आज आपण पितृसत्ताक आहे, ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये पितृसत्ताक आहे, आपण वडिलाला महत्त्व देतो, घरचा कारभार वडील पाहतो. परंतु तशीच मातृसत्ताक पद्धतीमध्ये नागनिका पहिली महार राज्यकर्ती त्यावेळेस होऊन गेली. तिनं या पूर्ण तीन चारही स्टेटवर काय केलं, राज्य केलं होतं. त्यानंतर या सातकर्णींचं आपण पुढे गेलो तर यांच्या नावामध्ये, शेवटच्या सातकर्ण्यांच्या नावामध्ये नाक लागलेला दिसतो आपल्याला. त्यांच्या नावामध्ये नाक, शिवनाक अशा प्रकारचे नाक लागलेले आहे. आणि नंतर तुम्हाला माहित आहे की 1 जानेवारीला आपण कुठे जातो? 1 जानेवारीला भीमा कोरेगाव. भीमा कोरेगावचा जो विजयस्तंभ आहे, या विजयस्तंभावर काय जे नावं लिहिलेले आहे त्या नावाच्या शेवटी सुद्धा नाक लागलेला आहे. म्हणजे सातकर्ण्यांच्या शेवटी नाक लागलेला आहे पाचव्या सहाव्या शतकामध्ये, आणि 18व्या शतकामध्ये जे भीमा कोरेगावचं जे विजयस्तंभ आहे तिथे जे नाव लिहिले आहे तिथे नाक लागलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी शोधून काढले आहे हे नाक हे दुसरे कोणी नसून कोण आहे, तर हे या देशाचे महारच आहे. म्हणून आपण या देशावर 450 वर्ष राज्य केलं आहे. आणि तुम्हाला माहित आहे जेव्हा जेव्हा आपल्याला चान्स मिळाला आहे तर आपण आपल्या शक्तीचं प्रदर्शन केलं आहे. 500 महारांनी 28,000 ब्राह्मणांचा कत्तल केला आणि जे अमानुष पद्धतीने आपल्याला जे वागणूक मिळत होती पेशवाईच्या काळामध्ये त्याचा बदला घेतला. अशा प्रकारे आजचे महार हे कोण होते, राज्यकर्ते होते. आणि या कारणास्तव आपल्याला कोण केलेलं आहे, अस्पृश्य केलेलं आहे, दलित केलेलं आहे, आपल्याला नीच केलेलं आहे, गावा कुसाबाहेर ठेवलेलं आहे. म्हणून तुम्ही एक लक्षात ठेवा की तुम्ही कोण आहात, तुम्ही या देशाचे राज्यकर्ते आहे. आणि तुम्ही या देशाचे राज्यकर्ते असल्यामुळे आपल्याला आज आरक्षण आहे. आरक्षण आज आहे, उद्या राहील याची गॅरंटी नाही. म्हणून त्यामुळे आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं बरं. म्हणून आपल्याला कमीत कम एक, जास्तीत जास्त 2 मुलं आहेत, या 1 आणि 2 मुलांना असं शिक्षण द्या मांस, मच्छी, अंडे खाऊ नका, दारू, सिगरेट, गुटखा पिऊ नका, खाऊ नका आणि तोच पैसा वाचन तर आपल्या मुलाबाळांवर काय करा, खर्च करा. त्यांना आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यावर सर्व काही मोफत आहे. इंग्लिश शिक्षण तुम्हाला सोशल मीडियावर शिकता येते. पहिलं मूलभूत शिक्षण त्यांना इंग्रजी द्या. जरी आपली परिस्थिती नसली, आपण त्यांना इंग्रजी शाळेमध्ये शिकू शकत नसलो तरी पण त्यांना इंग्रजीचे धडे तुम्ही सोशल मीडियावरून देऊ शकता. सर्व मोफत मिळते, कारण प्रत्येकाच्या घरी आज मोबाईल आहे आणि या मोबाईलचा उपयोग तुम्ही चांगल्या कामासाठी करा. आपला मुलगा काय करतो आहे, काय नाही करत आहे, आपली मुलगी काय करते, काय नाही करते, याच्याकडे आपण विशेष लक्ष द्यायला पाहिजे. तिच्यावर विशेष लक्ष देऊन, त्याच्यावर विशेष लक्ष देऊन योग्य शिक्षण द्या. असं शिक्षण द्या की तो या देशाचा, या राज्याचा कोण असला पाहिजे, एक मुख्य न्यायाधीश असला पाहिजे, एका जिल्ह्याचा मुख्य न्यायाधीश असला पाहिजे, तो IAS officer झाला पाहिजे, तो IPS officer झाला पाहिजे, तो एक संघ चालक असला पाहिजे, तो गव्हर्नर झाला पाहिजे आणि तो धम्माच्या प्रती निष्ठावान असला पाहिजे. मुलगा 1 वर्षाचा, 2 वर्षाचा झाला तेव्हा त्याला शिकवा की बुद्धम नमामी, धम्मम नमामी, संघम नमामी कसं करायचं ते त्याला आपण शिकवा. आतापासून त्याला शिक्षण द्या. उद्या तो मोठा झाला, 9वी 10वी झाला तर मुलं गुटखा खायला लागतात, तंबाखू खायला लागतात, सिगरेट पितात. याचं कारण म्हणजे आपण मुलांवर लक्ष न दिल्यामुळे. घरचा वडील दारू पितो, सिगरेट पितो, मुलाला म्हणतो असे खर्रा घेऊन ये, मुलगा खर्रा आणतो, मोठा झाला का तोच मुलगा त्याच्या 2 सुपाऱ्या तोंडात टाकतो, असा करता त्याला व्यसन लागते. आई वडील घरी आणतो, दारू घरी पितो, मुलाला वाटते हे पाणी काय आहे, तो पिऊन बघतो, चाखतो, मोठा झाल्यावर तो दारूचं व्यसन लागतो. म्हणून हे दारू आणि हे सिगरेट, तंबाखू याला आपल्या घरापासून दूर ठेवा, जेणेकरून मुलावर याचे वाईट संस्कार होणार नाही. आणि 2 मुलं आहे तर हे 2 मुलाला असं घडवा, असं घडवा की ते योग्य प्रकारे धम्माचं आचरण करून एक उच्च पदस्थ होतील आणि विदेशामध्ये Germany, Japan, France, England, America, Russia, चीन अशा विविध अशा प्रगतिशील देशामध्ये ते नोकरी करायला जाते. उद्या उठून आपल्यावर जर घाला झाला तर एक भाऊ भारतात राहिला तर तो आपल्या भावाला तिकडे ओढून घेईल आणि दोघेही भाऊ विदेशात राहतील, कारण उद्याची परिस्थिती वाईट आहे. आजच या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर अशा प्रकारे अवमानना होत आहे, त्यांच्यावर अशा प्रकारचे घात होत आहे, काय सांगता येईल उद्याचा दिवस काय येईल. म्हणून आजच आपण योग्य मार्गाने राहिलं आणि योग्य धम्माचं आचरण केलं तर खरोखरच आपण एक चांगला माणूस घडू शकतो किंवा चांगला नागरिक घडू शकतो. याचा सुगंध जसा फुलांचा सुगंध बागेपुरताच मर्यादित नाही तर तो इतरत्र का होतो, पसरतो. तशाच प्रकारे या मुलांचा, या मुलींचा सुगंध काय होईल, इतरत्र पसरेल आणि संपूर्ण देश खरा बौद्धिस्ट का असते, बुद्ध का असते आणि बुद्ध धर्मियांचे मुलं कसे असतात आणि बुद्धिस्ट लोक कसे असतात हे त्यांना लोकांना समजून येईल. ॲटोमॅटिकच इतर लोकांचं ध्यान आकर्षित केलं जाईल आणि बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे, मी भारताला बौद्धमय करेन, हे बाबासाहेबांचे स्वप्न आपोआपच काय होईल, पूर्ण होईल. अशा प्रकारे आपण धम्माचं आचरण केलं पाहिजे. घरी आपण 22 प्रतिज्ञा आहे, 22 प्रतिज्ञा अंमलात आणल्या पाहिजे. बाबासाहेबांना सांगितलं, बाबासाहेबांना लोकांनी विचारलं की तुम्ही काय विचारलं बाबासाहेबांना की तुम्ही बौद्ध धम्म स्वीकारल्यानंतर, तर बघा की शिखांना दाढी असते आणि डोक्याला काय असते, पगडी असते. मुसलमानांना दाढी वाढलेली असते, मिशी काढलेली असते. तसेच ख्रिश्चन नावानं ओळखले जाते. तर बौद्ध कशा प्रकारे ओळखले जातील असा जेव्हा प्रश्न बाबासाहेबांना विचारला तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं की माझे लोक आचरणानं ओळखले जातील. ते आचरणानं त्यांचा सुगंध इतरत्र पसरेल आणि बौद्ध लोक कसे असतील ते दाखवून देतील. बाबासाहेबाचं आपण ऐकलं. आजचे बघा महाराष्ट्राचा जर विचार केला तर SC category, ज्याला शेड्यूल कास्ट म्हणतो, शेड्यूल कास्टमध्ये आज 59 जाती आहे, त्यापैकी एक जात म्हणजे आजचे बौद्ध. तुम्ही पहा खेडोपाडी बौद्धांची विकास कसा झालेला आहे. लोक म्हणतात की बौद्धाचा विकास आरक्षण झाला आहे, आरक्षण झाला नसून बौद्धाचा विकास बौद्ध धम्मानं झालेला आहे. त्यामुळेच आज बौद्ध आता शहरात पहा, खेडोपाडी पहा, आपण कशा प्रकारे आचरण करतो, अशा प्रकारे आचरण चालू द्या आणि चांगला चांगला बौद्ध धम्माचं आचरण करा आणि बौद्ध धम्म कसा असते हे आपण लोकांना दाखवून दिलं पाहिजे. आपल्या घरी आपण कमीत कम 5 शिलाचं आचरण भगवान बुद्धाने सुद्धा आपल्याला सांगितलं की लोक म्हणतात की भगवान बुद्धाने काय सांगितलं, भगवान बुद्धाने धम्म फक्त भिक्खूलाच दिला आहे. तसं नसून तुम्ही बुद्धाने त्याचा धम्म वाचत असाल त्याच्यामध्ये बाबासाहेब सांगतात की भगवान बुद्धानं बुद्ध धम्म फक्त भिक्खूसाठीच दिला नाही तर उपासकांना सुद्धा सांगितलं आहे. भगवंतांनी सांगितलं आहे की उपासकानं 5 शील पाळले पाहिजे, परंतु ते स्वच्छिक होते, म्हणजे त्यांच्यासाठी व्रत नव्हतं. भिक्खूसाठी काय होतं, ते व्रत होतं. आपल्याला भगवंतांना आर्य अष्टांगिक मार्ग सुद्धा सांगितला आहे. भगवंतानं आपल्याला 10 शीलाचं पालन सुद्धा सांगितलं आहे. आपण 10 शील पालन केलं पाहिजे. अशा प्रकारे बौद्ध धम्माचं आचरण करून आपण योग्य माणूस घडवू शकतो आणि योग्य आचरणात आणू शकतो आणि आपल्या देशाचा, आपल्या समाजाचा आपण काय करू शकतो, विकास करू शकतो. अशा प्रकारे माझे 2 शब्द बोलून आजचे प्रवचन संपवतो.
भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.